गोंडगाव येथे महादेव मंदिराची स्थापना उत्साहात संपन्न. गोंडगाव तालुका भडगाव वाडे रस्त्यालगत मराठी शाळेजवळ महादेव मंदिराची स्थापना ऑगस्ट 27 रोजी संपन्न झाली. यावेळी संपूर्ण गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी हजर होते. तसेच कार्यक्रमाला वृंदावन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निळकंठ पाटील, निर्मलसीडचे अध्यक्ष वैशालीताई सूर्यवंशी यांचे पती नरेंद्र सूर्यवंशी यांच्यासह गोंडगाव तालुका भडगाव येथील मूळ रहिवाशी व चाळीसगाव येथील सेक्रेटरी पोलीस निरीक्षक अभिमान महादू पाटील 1 लाखाचे सर्वात मोठे देणगीदार होते. संपूर्ण गावासाठी अन्नदानाचा कार्यक्रम वसंत सुकादेवरे यांच्याकडून करण्यात आला होता. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
आपल्या गावात महादेव प्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला. तुम्ही आता व्यवसाय, तुमचं हे गाव आहे, पण तुम्ही व्यवसायानिमित्त बाहेर गेलेले आहे, चाळीसगावला राहताय, तरी तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
हे नेहमी माझं येणं जाणं राहतं आणि त्या माध्यमातून महिला, गल्लीतल्या महिला, गावातले प्रतिष्ठित नागरिक, सर्वांचं एक चर्चा झाली. चर्चेतून बुवा आपल्याला महादेवाचं मंदिर पाहिजे, त्या दृष्टिकोनातून सर्वांनी त्याच्यात हातभार लावला. आपल्या गावातील सुतानाना यांच्या नातूंनी मूर्तीदानचं एकदम मोठं योगदान दिलं आणि सर्व ग्रामीण शेतकऱ्यांनी, गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी, सर्व महिलांनी, सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून, सर्वांच्या सहकार्यातून आज तो संकल्प पूर्ण झाला. हे सर्वात महत्त्वाचा आनंदाचा विषय.
तुम्ही एक सेवानिवृत्त PSI, तरीसुद्धा तुम्ही एक श्रद्धेपोटी किंवा एक गावाच्या प्रेमापोटी हा भाग घेतला बुवा, याचं तुम्हाला कसं वातावरण वाटलं?
बरोबर, हे देव आहे, देवाशिवाय पर्याय नाही आणि देवावर विश्वास ठेवलाच पाहिजे आणि आपण संस्कृतीला मानणारे लोक आहेत आणि सर्वांचं त्याच्यातून एकोपा तयार होतो. सर्व एका ठिकाणी जमतात, सर्वांचे विचार विनिमय होतात आणि त्याच्यातून सर्व चांगल्या संकल्पना तडीस नेता येतात आपल्याला.
तुम्ही एक अन्नदानाचा कार्यक्रम केला, कसं काय संकल्पना सुटली तुम्हाला? तुम्ही बाहेरगावी राहतात, काय कसं वाटतंय?
आम्ही काय नेहमी गावामध्ये येत राहतो, बरोबर ना? आणि शालिक नाना आमचे आदरणीय, म्हणजे जे नाना जे सांगतात, बरोबर, चांगल्या कार्यासाठी, ते आम्ही त्यांना कधी मना नाही करत, बरोबर ना? नानाने जे सांगितलं ते आम्ही करतो आणि आम्हाला बी आनंद वाटतो, बरोबर ना?
तुमचे बाबा जे होते ते एक भाविक होते, त्याच रस्त्यावर तो पावलावर पाऊल ठेवून तुम्ही हे करताय बुवा, असं म्हणणं आहे का तुमचं?
हा, तेच म्हणणं आहे. कारण की नाही का, आमचे बाबा बी काय केव्हा पण सार्वजनिक कामासाठी पुढे राहायचे, बरोबर ना? त्यामुळे आम्हाला बी ती इच्छा होती की करायचं आहे आणि असं पुढे काही पण काम राहील त्यामध्ये आम्ही सहभागी राहणार आहे पुढे पण.
ठीक, चालेल, धन्यवाद.